मित्रांनो नमस्कार. मागील भागात आपण बघितले की श्री संत ज्ञानेश्वरांनी पैठण मार्गे येऊन ज्या ठिकाणी महाराजांचा यज्ञ चालू होता त्या ठिकाणी ते आले आणि महाराजांची भेट घेतली. दोघांनी मिळून तिथे यज्ञ केला आणि त्या यज्ञामधून यज्ञेश्वरांनी प्रसन्न होऊन महाराजांच्या हाती एक पंचधातूची मूर्ती दिली. ही सगुण साकार मूर्ती महाराजांनी घेतली आणि ती कपाळाला लावली. त्यानंतर ती मूर्ती महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या हाती दिली. संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील त्या मूर्तीला आपल्या हृदयाशी कवटाळले. तर अशा प्रकारे यज्ञेश्वरातून जी मूर्ती प्रकट झाली तर ती घेऊन ते गोडगावला ते जाणार होते आणि तेथे जी महाराजांसोबत जी मूर्ती आली होती, म्हणजे देवी आली होती, तर त्या देवीला संत ज्ञानेश्वर महाराजांनी परत आकार दिला आणि तिचे नाव एकलहरा असे ठेवले. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत श्री क्षेत्र गोलटगावी, ज्या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि देवीपुत्र श्री विठो रेणुकानंदनजी महाराज यांनी ज्या देवीची स्थापना केली होती ती देवी म्हणजेच श्री आई आदिपुरुष या देवीच्या दर्शनासाठी आपण जाणार आहोत. मित्रांनो, हा जुना वाडा आहे. येथे संत ज्ञानेश्वरांनी व श्री विठ्ठल रेणुकानंदन महाराजांनी देवीची प्राणप्रतिष्ठा केली व संत ज्ञानेश्वरांनी याच ठिकाणी वास्तव्य केले. कालांतराने या वाड्यातून नवीन वाड्यात या मूर्तीचे म्हणजेच यज्ञातून प्रगट झालेली देवीची जी मूर्ती होती तिचे स्थलांतर करण्यात आले व येथे जागा रिकामी राहू नये, देवघर रिकामे न तसेच न देवघर रिकामे तसेच न ठेवता इथे रेणुका मातेची मूर्तीची स्थापना करण्यात आली, जिला आसनाची देवी असे देखील नाव आहे. पुढे हे मंदिर जीर्ण झाल्याने या मंदिराचा जीर्णोद्धार महाराजांचे पुढील वंशज यांनी केला. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात देवीसोबत संत ज्ञानेश्वर महाराज आणि मूळ आदी पुरुष विठा रेणुकानंदजी महाराज. तर मित्रांनो, आता आपण नवीन वाड्यामध्ये जाणार आहोत. समोर आपल्याला ही भव्य दिव्य अशी कमान दिसत आहे. यातून आपण आतमध्ये आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. परत वाड्याची आपल्याला मोठा महादरवाजा दिसत आहे. या दरवाजामधून आपण आतमध्ये आता जाणार आहोत. तर आपण हा बघा वाडा आणि या वाड्यात महाराजांच्या वंशजांनी एक देवघर बनवलेलं आहे आणि या देवघरामध्ये सुंदर अशी जी यज्ञेश्वरांनी जी मूर्ती दिली होती महाराजांना, तर ती सगुण साकार मूर्ती जी आई आदिपुरुष या नावाने प्रसिद्ध आहे, ती याच वाड्याच्या देवघरामध्ये ठेवलेली आहे. आता आपण देवीचं दर्शन करण्यासाठी जात आहोत. हे समोर यज्ञकुंड देखील येथे आहे. हे बघा, आता आपण देवीचं दर्शन करणार आहोत.
मित्रांनो नमस्कार. आपण श्री क्षेत्र गोलटगाव या नगरीमध्ये आलेलो आहोत आणि या नगरीचं वैशिष्ट्य म्हणजे या गोलटगाव नगरीमध्ये आई आदिपुरुष संस्थान हे संस्थान असून जी एकलहरा मातेची एकलहरा ठिकाणी जी मूर्ती होम हवनमध्ये केल्याच्यानंतर जी मूर्ती प्रकट झाली होती तर ती मूर्ती या गावात असून ज्या महापुरुषांनी ती मूर्ती आपल्याला या गोलटगाव नगरीमध्ये आणली होती तर त्यांची 27वी पिढी म्हणजे वंशज आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून सर्व माहिती आपण आता जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
हां, सांगा तुमचं नाव.
माझं नाव राहुल गोसावी. ॲक्च्युली हे जे आहेत ज्ञानेश्वर महाराजकालीन संस्थान आहे आमचं. जे ज्ञानेश्वर महाराज हाताने स्थापना झाली आहे देवीची आणि आमचे जे वंशज आहे आता ही 27वी पिढी चालू आहे. 27 म्हणजे 750-800 वर्ष झाली जवळपास तेव्हापासून हे संस्थाच अस्तित्वात आहे. आमच्या इथं रेग्युलर पूजा अर्चा हे सगळं होतं आणि आमचे जे आहेत गादीपती, आमच्याकडे जी गादी आहे त्या गादीवर जे बसतात त्यांचं एक विशेष नावं दिले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी ठरवून दिलं आहे की 5 नावं राहते. समजा एक झालं की एक झालं की एक, तो जो गादीवर बसल त्याचं नाव एकदा हे होतं.
या गादी परंपरेला 5 नावे दिली. प्रथम श्री विठो रेणुकानंदनजी, द्वितीय वेल्हाळ किंवा वेलोहो रेणुकानंदन, तिसरे मुरहर रेणुकानंदन, चौथे श्री मुकुंद रेणुकानंदन, पाचवे श्री गणेश रेणुकानंदन. हे 5 नावे त्यांनी या गादीला दिली. तर त्यानुसार घराण्यातील जो ज्येष्ठ मुलगा असेल त्यांनी गादीवर बसायचे आणि राहिलेल्या भावंडांनी त्यांना या सेवा कार्यामध्ये मदत करायची. तर अशी परंपरा आज देखील चालू आहे. मूळ जे आदिपुरुष होते ते कुठून आपले ते?
हां, आमचं जे मूळ गाव होतं ते अकोळनेर गाव होतं नगर जिल्ह्यात. तिथून आणि हे गोलटगाव जे आहे ते आमच्या मामाचं गाव होतं.
मामाच गाव.
हां, आमचे मूळ पुरुष इथं आले होते त्या काळात मामाकडे, म्हणजे अकोळनेरचे लोक जे होते आमचे ते माहूरच्या देवीला दर्शनाला चालले होते. म्हणून रस्त्यात मग मामाचं गाव लागलं म्हणून इथं आले, इथं थांबले होते ते. तर मामाच्या गावात एक मुलगा म्हणे विठा त्याला बरोबर जायचं होतं मामाचा, पण ती म्हणे मी इथंच थांबतो. मामाने त्याला इथं ठेवून घेतलं, लहान होते ते म्हणून. तर मग त्यांना काय ढोरामागं चरायला जायचं, कारण त्यावेळेस महिना महिना 2-2 महिने लागायचे माहूरा जाऊन यायला. मग तो पण इथं राहिला. ते मामाची ढोरं घेऊन जंगलात जायचे. तर मध्ये डोंगरची देवी म्हणून त्या गाडीजळगाव फाट्यावर डोंगरावर एक देवीचं मंदिर आहे.
पुरातन आहे ते, तर ते त्यांना दिसलं.
इकडे या ना.
तर तिथं त्यांना जवळपास 12 वर्ष तप हे केलं, तिथं पूजा रोज करायची. ते देमनी मायगावच्या मेळावून तिथून पाणी आणायचं, रोज तिथं पूजा करायची. तेव्हा ती त्यांना प्रसन्न झाली ती देवी.
हा हा
आणि ती म्हणे, बाबा तू इथं राहू नको, तू गोरडगाव जा, तुझं माझं रूप तुझ्या गोरडगावला तुला तू ते स्थापन कर आणि तिथं त्याची सेवा कर.
हा हा
मग त्यांना सांगितलं की तू असाच जा अकोळनेर गावला, तिथून ती देवीला घेऊन ये, माझी बहीण आहे ती घेऊन ये. मग ते तिथं गेले, त्यांना आणलं. ते देवी म्हणे, मी येते तुझ्याबरोबर, पण तू मागवून पोहोच, संक्रांती गाडी कर म्हणे, संक्रांती गाडीची, आणि तू घेऊन चाल.
हा
मग ते जेव्हा घेऊन आले आणि ते एकलार जवळ आले, त्यात वादळ वारं सुटलं, हे झालं, यांना वाटलं आहे की नाही देवी, म्हणून मागवून पाहिलं.
हा
तर त्यावेळेस देवी तिथंच म्हणे, मी आता इथून पुढे येणार नाही, मी इथंच थांबणार. म्हणून ते एकलार देवीची तिथं स्थापना झाली.
आपण ज्ञानेश्वर महाराज.
हां, नाही नाही, एकलार देवीची तिथं ती थांबली तिथंच.
हा हा
पण हे काय ऐकायला तयार नव्हते आमचे महापुरुष. नाही, तुला गौडगाव यावंच लागलं. तर मग ते म्हणे, तू एक काम कर, मी तर येणार नाही, पण तू इथं होम कर, इथं एक महापुरुष येतील, मी त्यांच्या तिथून होमातून प्रकट होईल, त्यांच्या हातून तू तिथं जाऊन स्थापना कर. म्हणून मग प्रयत्न केला त्यांना, तिथं ज्ञानेश्वर महाराज आले, त्यांना त्यांच्या हाताने होम झाला आणि मग त्यातून ती प्रगट झाली ती ज्ञानेश्वर महाराजांनी मग इथे येऊन ती स्थापना केली देवीची.
तर अशा प्रकारचं हे आहे. आणि याच्याविषयी आम्हाला माहिती सांगा. आपलं मंदिराचं कधी, मंदिराचं स्थापना कशी झाली, कोणी मंदिराचं बांधकाम कसं केलं?
मंदिराचं ही जागा जी आहे, आमचं ॲक्च्युली मूळ वाडा तिकडे आहे.
गावामध्ये.
हां, बाजूला आहे. ही जागा एका भाविकांना दान दिली होती त्यांना देवीच्या मंदिरासाठी. मग हे आमच्या लोकांनी हे मंदिर बांधलं इथं यांना, आणि हे सगळं करून इथं त्याची देवीची स्थापना केली आणि याच्याप्रमाणे हे केलं.
आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे सुंदर नक्षीकाम देऊळगाव राजाला जे
देवघराचे जे मंदिर आहे सेम तसंच आहे.
हा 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 ते तिरुपती बालाजी बघितले.
तिथंच आहे. मंदिर हे संस्थान जे आहे, हे जे प्रायव्हेट आहे, म्हणजे हे फक्त गोसावी घराण्याचं इथं हे गोसावी घराण्याला भेटलेलं सगळं हे.
हा हा गोसावी घराण्याला.
मंदिर नाही.
मंदिर नाही, देवघर आहे.
हे मंदिर नाही.
देवघर आहे.
हे देवघर आहे.
हा, हा.
मंदिरा याला कळच नाही.
हा,
आम्हाला हे आमच्या जागीरदारासाठी खास.
हे मंदिर आहे. फक्त गोसावी घराण्यासाठी.
हा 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 देवघर आहे समजा हे.
कारण घरातलं देवघर होतं ॲक्च्युली. देवघर होतं, पण आता कसं आहे, गावात लोकांची भावना बसली, सगळी होती, गादी आहे गादी आहे म्हणतात, म्हणून सगळेजण दर्शन वगैरे येतात, सगळे हे करतात.
हा, हा. हा हा मूळ गादी समजा.
मूळ गादी.
तर मित्रांनो, या गादीवरती जे महापुरुष बसले तर देवीच्या प्रेरणेने किंवा शक्तीने अनेक अशा लीला घडत गेल्या. पुढे भारतामध्ये ज्यावेळेस मुघलांचं राज्य आलं त्यावेळेस औरंगजेबाच्या शासनाच्या वेळेस औरंगजेबासोबत देखील एक लीला या ठिकाणी घडली होती. ती म्हणजेच महाराजांच्या गादीची कीर्ती औरंगजेबाने ऐकली होती आणि औरंगजेबासोबत एक घटना अशी घडली होती की ज्यावेळेस औरंगजेबाला एका वलीने श्राप दिला होता की तू जे डोके दुखेल, तू अशांत राहशील, आणि त्या श्रापाच्या उपचारासाठी औरंगजेब या ठिकाणी उपचार घेण्यासाठी आला होता. आणि गोलटगावी तो आला असताना त्याच्या मनात शंका आली की आपण प्रथम या महाराजांची परीक्षा घेऊ. त्यावेळेस श्री विठो रेणुकानंदनजी महाराज चौथे म्हणजेच मूळ पुरुषापासून ही 16वी पिढी महाराजांची गादीवर होती. तर परीक्षा त्यांनी परीक्षा अशा प्रकारे घेतली.
औरंगजेबाच्या काळात औरंगजेब आला होता इकडे की या ती कळी भाऊ हे महाराज इथं असतात, यांचं खूप हे म्हणून, तर ते मानत नव्हते कधी हिंदू धर्माच्या कोणत्याच देवाला याला औरंगजेब.
हा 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 हा
मग ते इथं आले होते परीक्षा पाहिजे. फाट्यावर जे शेत आहे त्याला असलेलं माळ होता, तिथं ते थांबले होते.
हा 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 हा
आणि तिथून त्यांना काय केलं, गाय कापली.
हा
तिथं गाय कापली.
गाय आपल्या याच्यात आपण कापत नाही, पण त्यांना गाय कापली, तिथं मांस इथं नैवेद्याला पाठवलं की हे याचा नैवेद्य दाखव म्हणून तुमच्या देवीला.
हा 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 हा
तेव्हा महाराज पूजा करत होते, तर त्यांना ताट तिथं ठेवलं, त्याच्यावर तीर्थसिंह पडलं आणि मग ते काढलं, त्यात गुलाबाची फुलं, मग त्याचे गुलाबाची फुलं झाले आणि मग ते गुलाबाची फुलं त्यांना वापस पाठवून दिलं हां, मग त्यावेळेस त्यांना मग इनामे वगैरे आम्हाला हे केलं देवीने.
हा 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 तिकडे. हा हा
आणि आमचा जो प्रसाद आहे देवीचा तो बाजरीच्या लाडूचा प्रसाद आहे.
हा बाजरीचे लाडू का?
बाजरीचे लाडू, पण ते गोड नसतात.
बाजरीचे लाडू आणि आंबाड्याची भाजी.
वरण, आंबाड्याची भाजी, बाजरीचे लाडू आणि साधं वरण हा प्रसाद असतो.
हा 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 आणि
तर तुम्ही जर का नवरात्र नवमीला वगैरे आला
हा हा
पौष महिन्यात यात्रा असते.
किंवा पौष महिन्यात आला यात्रेला, तो प्रसाद असतो आमच्याकडे 7 दिवस. ते पौष महिना, हां,
पौष महिन्यामध्ये देवीची यात्रा भरते का?
हा,
बरं.
यात्रा म्हणजे आता यात्रा भरत नाही, पण आमचा उत्सव
यात्रा म्हणजे
हा एक उत्सव असतो.
असतो देवीचा. आमचा
हा
आमचे लोक येते,
आमचे लोक सगळे
हा हा
आमचे सगळे जितके जागीरदार लोक आहे तितके सगळे इथे
हा हा हा
ते सगळे
येते.
आणि गावातील लोक समजा
हा,
गावातले लोक सगळेच असतात,
भाविक
गावातले येते
गावातले लोक
भक्त जे असतील ते.
दर्शनाला.
सगळे.
हा हा
नवरात्रात पण नवमी दिवशी होम हवन असते, तर खूप मोठे खूप लोक असतात त्या गावातून येते.
हा हा नवरात्रात 9 दिवस असतं का?
हां, 9 दिवस येतो
हा, रोज संध्याकाळी आरती असती.
हा हा
आरती ते असतं. आणि प्रसाद बाजरीचा लाडू, आम्हाला उपासाला बाजरीचा लाडूच करावं लागते.
बाजरीचा लाडू बरोबर.
आमचं गावात सगळं बाजरीचे
ते बाजरीचा लाडू तुम्ही आले तर
हा हा
लाडूच आहे.
तुम्हाला कळेल कसे करतात तयार ते.
हा हा हा
ते गोड नाही असे, वेगळेच लाडू असतात बाजरीचा लाडू थोडा कार्तिक
पुन्हा कार्तिक महिन्यात असतं,
कार्तिक
महिन्यात आमचा काकडा आरती वगैरे असं असतं,
काकडा असतो,
काकडा आरती. हा हा
भागवत असतं,
भागवत असतो,
कार्तिक महिन्यात म्हणजे महिनाभर असतं का?
महिनाभर काकडा असतो.
महिनाभर काकडा आरती असते.
दररोज काकडा येतो त्याला. हा चालेल सकाळी.
हा, आणि 7 दिवस शेवटी भागवत असते, भागवताची पोथी असते.
तर कार्तिक महिन्यामध्येच का?
हा, भागवत असतं, पौर्णिमेला समाप्ती असते भागवताची,
कार्तिक मध्ये, कार्तिक पौर्णिमाला समाप्ती येते.
पौर्णिमा.
भागवताची समाप्ती असते.
हा हा
भागवत असतं गोंदीकर महाराजाचं.
आणि समजा आता हे तर देवघर आहे, तर दररोज सायंकाळ म्हणजे सकाळ सायंकाळ रोज पूजा हा, दुपारती
रोज पूजा असते सायंकाळी सकाळी पूजा असते, रोज
सकाळी पूजा असते.
वगैरे.
पूजा आरती सगळं अभिषेक सगळं करतात.
हा हा हा
दिवा सकाळ संध्याकाळ दोन वेळेस दिवा.
हा हा हा
दिवा लावणं हे ते सगळं देवघरासारखे इथं असं मंदिरासारखे दोन वेळेस आरती नसती, एकदाच काय हा नैवेद्य वगैरे दाखवणं हे करणं सगळं सकाळी.
हा हो हो, समजा सकाळीच. हो हो हो, बरं.
ते मंदिर नाही, नाही
जसं देवात घरातले देव
हो, नाही नाही नाही,
सामुदायिक मंदिर नाही,
घरातले देव जसे असतात तसे
देवघर आहे, देवघर आहे.
देवघर.
तुमच्या घरात कसे देव आहे, तुम्ही पूजा करता रोज सकाळी बस तसं,
हा, तर एकंदरीत समजा आपल्याला आता जे पैठणला नाथ महाराज आहे, तर नाथ महाराजांचा कसं वाडा आहे, त्यांचा आतमध्ये देवघर.
बस तसंच त्यांचा वाडा तसा आमचा वाडा आहे, तसा
हा बस बस तसं.
हा हा हा.
आमचा वाडा आहे.
तर मित्रांनो आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं होतं, एकनाथ महाराजचे पैठणचे श्री क्षेत्र पैठणमध्ये नाथांचा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये नाथांचं जसं देवघर आहे तिथं विठ्ठल रुक्मिणीचे जे विजय पांडुरंगाची मूर्ती आहे तिथं आहे
बस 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 तेच. हा आहे ना.
हा हा हा.
नाथवाड्यामध्ये. तर तशाच प्रकारचं इथं देवीची मूर्ती इथं आपल्या देवघरामध्ये महाराजांनी स्थापन केलेली आहे.
हम्म.
तर खूप सुंदर अशी माहिती आपल्याला महाराजांचे आदिपुरुष जे होते, ज्यांनी मूर्ती आणली होती, त्यांच्या वंशजांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.